या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राज्यात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे कोलमडली असून गुन्हेगार पोलिसांना आपले मित्र समजत आहेत, अशी संतप्त प्रतिक्रिया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते विनायक राऊत यांनी रत्नागिरी येथे दिली. वैष्णवी हगवणे प्रकरणावर बोलताना त्यांनी राज्य शासनाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
राऊत पुढे म्हणाले की छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळाल्याने त्यांची अस्वस्थता थांबली आहे. तसेच कोकणातील सत्ताधारी आणि मंत्र्यांना इथल्या शेतकऱ्यांची कोणतीही पर्वा नाही, असा थेट आरोप त्यांनी केलाय. धुळे गेस्ट हाऊसमध्ये 5 कोटी रुपये सापडल्याच्या मुद्द्यावरूनही राऊत यांनी टीकास्त्र सोडलंय. समिती गेल्यानंतर पाहुण्यांना पैसे देणे ही अत्यंत वाईट प्रथा असल्याचं ते म्हणाले. भुजबळ यांना मंत्रिपद मिळाल्याचा आनंद असला तरी शिंदे गटाने तत्वांना तिलांजली दिली असून ते भाजपचे लांगून चलन करत आहेत, अशी तोफही राऊत यांनी टाकली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी एकदा तरी मुंबई गोवा महामार्गाने प्रवास करावा, म्हणजे त्यांना अधिकारी टक्केवारी घेण्यात कसे व्यस्त आहेत हे समजेल, असे आवाहन राऊत यांनी दिले. प्रशासकांच्या हातात कारभार देऊन सध्या लुटमार सुरू असल्याचा आरोप करत मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी आपण कधीही तयार असल्याचे राऊत यांनी स्पष्ट केले.